तोडून बघा, खूप नरम आणि खुसखुशीत झालेली आहे आपली वडी. नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे रश्मीस ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहे तिळाची वडी. गूळ आता आपण पॅनमध्ये टाकायचा आणि 1 कप घेतलेले आपण तीळ. इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहे, ते भाजलेले आहे आणि त्याचे टरफल काढून घेतलेले आहे मंद आचेवर भाजून आणि त्याचे अर्धे अर्धे तुकडे केलेले आहे. हे आपण आता तिळाच्या वडीत घालूया झाल्यानंतर. इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहे, ते भाजलेले आहे आणि त्याचे टरफल काढून घेतलेले आहे मंद आचेवर भाजून आणि त्याचे अर्धे अर्धे तुकडे केलेले आहे. हे आपण आता तिळाच्या वडीत घालूया झाल्यानंतर. ही तिळाची वडी लहान मुलांना खूप आवडते आणि मोठ्यांना ही तिळाची वडी लहान मुलांना अतिशय आवडणारी गोष्ट आहे. छान असं एकजीव होऊ द्यायचं, पूर्ण पाक होऊ द्यायचा गुळाचा. हे जे आपण तीळ नाही भाजून घेतले ते या पाकात छान प्रकारे भाजल्या जातात, त्याच्यामुळे टेस्ट त्याची खूप वेगळी लागते. तुम्ही बघत आहे आता छान गुळाला असा पाक येत आहे, खूप असं पातळसर झालेलं आहे हे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. हे छान आता 10 ते 15 मिनटं छान असं शिजवू द्यायचं, नंतर चेक करायचं आपल्याला. थोडंसं घेऊन आपण एका वाटीत बघूया. हे 2 मिनिटांना थोडंसं कडक होते, मग आपल्याला समजून जाईल झालं का नाही. मंद आचेवर केल्यास तिळाला छान टेस्ट येते त्याची, गुळाची.
आपण बघू शकतो आपला पाक छान झालेला नाही आहे, नरम आहे थोडासा. आपण 5 मिनिट परत होऊ देऊया. आता आपण परत टाकून घेऊया, बघूया झाला का नाही. तुम्ही बघू शकता आता आपला पाक छान झालेला आहे. हे मोडत नाही आहे, दबत नाही आहे, त्याच्यामुळे कलर पण छान आलेला आहे. आता आपण घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊया. ही वडी आता आपण लाटण्याने लाटून घेऊया. वाटीने दाबून गोल गोल फिरून पण करू शकता. आता ही वडी पाडून रेडी आहे. आता ही आपली वडी तयार झालेली आहे. आता याचे आपण काप टाकून घेऊया. आता आपण याचे काप टाकून घेतलेले आहे. थोडा वेळ थंड होऊ देऊया, नंतर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपली वडी आता अशी सहजरित्या निघत आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपली आता वडी पाडून घेतलेली आहे. छान आणि खुसखुशीत झालेली आहे आपली वडी. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.